टीवी न्यूज मध्य आहात आदिवासी न्यूज वार्ता मधे परिसरातील क्रीड़ा शैक्षणिक राजकीय व इतर ही घड़मोड़ी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्ता नंदकुमार तोटेवाड़ परंपरागत शेतीला फाटा देत ग्रामीण भागातील शेतकरी आता ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळतोय आकर्षक रंग आरोग्यास फायदेशीर आणि बाजारात वाढती मागणी यामुळे या पिकाला मोठा प्रतिसाद मिळतो आहे विशेष म्हणजे एकरी अडीच लाखांचा खर्च करून शेतकरी दरवर्षी पाच ते सात लाख रुपयांची कमाई करतोय ड्रॅगन साठी उष्ण हवामान अनुकूल असल्याने नंदुरबारसह हो, खानदेशातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पीक यशस्वी ठरत आहे पाणी आणि खतांची तुलनेत कमी गरज सातत्याने उत्पादन आणि निर्यातीच्या संधी यामुळे हे पीक शेतकऱ्यांच्या अर्थकारणासाठी वरदान ठरतोय ड्रॅगन फ्रूट हे कमी देखभाल आणि उच्च उत्पन्न देणारे पीक आहे नंदुरबार तालुक्यातील हे अनेक शेतकरी आता ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळाले आहेत नंदुरबार तालुक्यातील शिंदे गावातील प्रकाश पटेल यांनी आपल्या आठ एकराच्या शेतीमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे त्यांना प्रत्येकी एकरी अडीच लाखाचा खर्च आला असून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळतो आहे ड्रॅगन फ्रूटच्या मालाला नंदुरबार जिल्हाच नव्हे तर जवळच्या मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून देखील मोठी मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकडे आता नवीन पिकाकडे वळत पिकांकडे वळत असल्याचं दिसत असल्याने कृषी विभाग व कृषी विज्ञान केंद्रातर्फे परिसरातील शेतकऱ्यांना लागवड खत व्यवस्थापन रोग नियंत्रण व वेळोवेळी माहिती दिली जाते ड्रॅगन फ्रूट ही शेती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी नवीन आर्थिक संधी निर्माण करत आहे कमी खर्चात अधिक नफा आणि सातत्याने उत्पादन मिळणारे हे पीक भविष्यात शेतकऱ्यांचे आर्थिक चित्र बदलू शकते कृषी विभागामार्फत मार्गदर्शन आणि लागवडीसाठी सहाय्य दिलं जातं शेतकऱ्यांनी पुढाकार घेतल्यास हे पीक आर्थिक क्रांती घडवू शकतं ड्रॅगन फ्रूट शेतीचा हा यशस्वी फॉर्म्युला आणखी काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यास ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही माझे नाव प्रकाश शिवदास पटेल मी राहणार शिंद्याच्या मी ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे तीन वर्षे झाले आहेत मला लागवडला एकरी खर्च आलेला आहे अडीच ते तीन लाख रुपये खर्च आलेला आहे आणि पूर्ण माल आपला नंदुरबार सुरत बडोदा अहमदाबादपर्यंत माल आपण पोच करतो एकशे साठ रुपयाचा पोल आहे रिंग एकशे साठ रुपयाची रिंग आहे आणि जो खोदाई गाड़ना वगैरे जो खर्चे ला, खर्च आहे असं करून चारशे रुपये पोलला खर्च लागलेला आहे आणि एकशे साठ एकशे तीस एकशे चाळीस असा भावाने विकला जातो माल जसं कंडिशन राहिली त्या हिशोबाने माल विकला जातो